भरून आणावी वस्तू ओून डब्यात भरावी अन कॅरीबॅगी फेकून द्यावी बंदी झालं त्या कॅरीबॅगा समजा गटारीत येतात समजाल्या तुडुंब भरतात पाणी येत

जलचर सुद्धा नाही वाचलं ध्यान देऊ नये का एवढंच नाही वापरू पिशवी कापडाचे आणि कागदाची प्लास्टिक पिशवी नकोच काळजी घेऊ सुंदची आता तरी बाजारला थैली हातात धरणार नाही भले बाजाराला जायचं आम्ही एवढंच सांगू इच्छितो की या नाटिकेतून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की प्लास्टिक जास्त वापरू नये